Hey everyone, welcome back to my channel, जिथे आपण बोलतो सेल्फ केअर, कॉन्फिडन्स आणि डिजिटल अर्निंगविषयी. आज आपण पाहणार आहोत की U G C creator म्हणजे काय आणि ते कसं बनायचं. U G C म्हणजे काय? तर युजर जनरेटेड कंटेंट म्हणजे एखाद्या ब्रँडसाठी सामान्य लोकांकडून बनवलं जाणारं ऑथेंटिक कंटेंट म्हणजे युजर जनरेटेड कंटेंट. म्हणजे आपण टी व्हीवर जसे जाहिराती पाहतो त्या हे तशाच प्रकारचं काम आहे, पण त्यामध्ये असतात सेलिब्रिटी आणि हे काम केलं जातं एखाद्या सामान्य लोकांकडून. U G C creator हे आपल्यासारखे सामान्य लोक असतात. असे कंटेंट सोशल मीडियावर ॲड्स, रील्स, स्टोरीज किंवा वेबसाईटवर वापरले जातात. याला आपण एका एक्झाम्पलद्वारे समजून घेऊ. म्हणजे एखादं स्किन केअर प्रोडक्ट तुम्ही वापरून त्यावर एक व्हिडिओ बनवला आणि तो त्या प्रोडक्टच्या ब्रँडला पाठवला आणि त्या ब्रँडने तुमचा तो व्हिडिओ त्यांच्या इंस्टाग्रामवर ॲड म्हणून वापरला, यालाच म्हणतात U G C. आता पाहू की U G C creator कोण बनू शकतो. तर याला कोणतीही क्वालिफिकेशन लागत नाही. तुमच्याजवळ फक्त एखादा मोबाईल असला आणि कंटेंट क्रिएट करण्याची स्किल असली की झालं, तर तुम्ही सुरुवात करू शकता. यासाठी तुम्हाला कॅमेरासमोर बोलता येणं आणि एखाद्या प्रोडक्टचं ऑनेस्ट रिव्ह्यू देणं हे येणं खूप महत्त्वाचं असतं. आता तुम्ही म्हणाल की U G C creator आणि इन्फ्लुएन्सर हे सारखेच असतात का? तर ह्याचं उत्तर आहे नाही. U G C creator आणि इन्फ्लुएन्सर हे सारखे नसतात. U G C creator आपले कंटेंट सोशल मीडियावर अपलोड करत नाही, तो फक्त तो आपले कंटेंट बनवून ब्रँडला पाठवतो. पण इन्फ्लुएन्सर त्या प्रोडक्टचा रिव्ह्यू आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर अपलोड करतो. U G C creator बनण्यासाठी तुम्हाला फॉलोअर्सची गरज नसते, पण इन्फ्लुएन्सर बनण्यासाठी तुमच्याजवळ फॉलोअर्स असणे खूप गरजेचं असतं. U G C क्रिएटरला फॉलोअर्सची काहीच गरज नसते, पण इन्फ्लुएन्सरला फॉलोअर्स नसतील तर तो काहीच करू शकत नाही. इन्फ्लुएन्सरला जर फॉलोअर्सच नसतील तर त्याचं कंटेंट पाहणार कोण? U G C creator आपलं कंटेंट बनवून त्या ब्रँडला पाठवून मोकळा होतो, पण इन्फ्लुएन्सरचं तसं नसतं. त्याला तो व्हिडिओ बनवून आपल्या सोशल मीडियावर पोस्ट करावा लागतो. इन्फ्लुएन्सरला त्या व्हिडिओची रीच आणि एंगेजमेंट हे महत्त्वाचं असतं. आता तुम्हाला समजलं असेल की U G C creator म्हणजे काय, पण आता पाहू की ते कसं बनायचं. यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर नीच ठरवावं लागेल की तुम्हाला कसल्या प्रकारच्या प्रोडक्टचा रिव्ह्यू व्हिडिओ बनवायचे आहेत, जसे की beauty, skin care, fashion, foods. तुम्हाला ज्यामध्ये इंटरेस्ट आहे तोच प्रोडक्ट निवडा. आपला नीच ठरवून झाला की त्या प्रकारच्या प्रोडक्टचे रिव्ह्यू व्हिडिओ किंवा डेमो व्हिडिओ तुम्ही बनवून ठेवा. नंतर आपला पोर्टफोलिओ तयार करा. यासाठी तुम्ही नोशन किंवा कॅनवाचा वापर करू शकता, ज्यामध्ये तुमचं काम, व्हिडिओ सॅम्पल्स आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स असतील. पोर्टफोलिओ तयार झाला की इंस्टाग्रामवर छोटे छोटे ब्रँड शोधा आणि त्यांना आपला पोर्टफोलिओ डी एम किंवा ईमेल करून आपला पोर्टफोलिओ शेअर करा. याशिवाय तुम्ही फ्रीलान्सर प्लॅटफॉर्म पण वापरू शकता, जसे की फायवर, अपवर्क, कॉन्ट्रावर तुमचा पोर्टफोलिओ तयार करा. सुरुवातीला पाचशे ते पाच हजार रुपये तुम्ही एका व्हिडिओसाठी कमवू शकता. नंतर तुमचा अनुभव वाढला की तुम्ही आपले पैसेही वाढवू शकता. तुम्ही U G C मध्ये कसल्या प्रकारचे व्हिडिओ बनवू शकता? तर तुम्ही अनबॉक्सिंग व्हिडिओ बनवू शकता, रिव्ह्यू व्हिडिओ बनवू शकता, त्या प्रोडक्टला यूज कसं करायचं हे दाखवू शकता, त्या प्रोडक्टला यूज करण्याचा बिफोर आणि आफ्टर रिझल्ट दाखवू शकता.
आणि दोन प्रोडक्टचे कंपॅरिझनसुद्धा करून दाखवू शकता. असं तुम्ही तुमचं कंटेंट तयार करू शकता. आता यासाठी तुम्हाला लागणारे टूल्स म्हणजे व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी तुम्ही इनशॉट आणि कॅपकट वापरू शकता. पोर्टफोलिओ डिझाईन करण्यासाठी नोशन आणि कॅनवा वापरू शकता. रूममध्ये एखादी रिंग लाईट लावू शकता, त्यामुळे तुमच्या व्हिडिओमध्ये लाईटनिंग चांगली येईल. आणि पेमेंटसाठी यू पी आय किंवा पेपल वापरू शकता किंवा इंटरनॅशनल क्लायंटसाठी वाईजचा यूज करू शकता. तर ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला असणं महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला जर ब्युटी प्रोडक्टचे व्हिडिओ बनवणं, एडिटिंग करणं आवडत असेल तर ugc creator बनणं हे तुमच्यासाठी परफेक्ट करिअर आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.